नवी मुंबई आवाज आपली आवाज केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषद घेतली नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारने चौदाशे कोटी रुपयांची मदत केलेली आहे राज्य सरकारने एकतीस हजार कोटी जाहीर केले आहे त्यामुळे अधिकाऱ्यांनी ताबडतोब ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी कॉर्पोरेट संस्थांनी ही मदत घ्यावी कोकणातील भात शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे असं वक्तव्य त्यांनी केले त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय मतचोरी ही आज होते असं नाही मतचोरी ही अनेक वर्षांपासून होते तरी मतचोरी होऊ नये अशी माझी इच्छा आहे सत्याचा मोर्चा जरी काढला असला तरी या अगोदर काँग्रेस सरकार असल्यापासून मतदार याद्या आहेत त्यांनी इलेक्शन कमिशनकडे तक्रार करावी राज ठाकरे उद्धव ठाकरे शरद पवार आणि काँग्रेस पक्ष शेकाप हे सगळे पक्ष एकत्र आले होते असं वक्तव्य रामदास आठवले यांनी केले था था। एक तर बाबासाहेब ठाकरे यांच्या जवळ माझी भेट झाल्यानंतर जेव शक्ती भिनशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये मेसेज उघडण्यात आणपर्यंत केला होता आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की जर आपण आमच्यासोबत आला तर आपल्याला सत्ता मिळेल आणि मी आणि माझा पक्ष त्यांच्या केल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेना आणि आलेले ठिकाणी सत्ता लढाली होती त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मदत जरी निर्कमी असली तरी सत्तेवर गुन्हा लाडायचे ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि त्यामुळं आज कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत महापालिका नगरपालिका च्या निवडणुका या आपल्याला माई पूर्ण धरायचे आहे आणि भारतीय जनता पार्टी आमचा गुन्हा मित्र पक्ष आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आम्हाला ठिकठिकाणी थीग जागा सोडाव्यात यासाठी देवेंद्र बोललेलो हो। आहोत त्यानंतर जे चव्हाण बीजेपीचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो हो। आहोत साटम जे जा मुंबईचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो हो। आहोत आणि रिपब्लिकन पक्षाला सगळे वाटा मिळाला पाहिजे रिपब्लिकन पक्षाला लोक जागा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीने आमची मागणी आहे की कार्यकर्ते माझ्या मंत्री मंत्रिबळामुळे सगळे कार्यकर्ते खुश आहे पण आमच्या कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली पाहिजे कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतः प्रयत्न केला आहे त्यामुळं नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका या या कोकणामध्ये आहे त्यामध्ये आम्हाला संधी मिळाली पाहिजे त्यासाठी आज मी रामसे ठाकूर यांच्याशी चर्चा केलेली आहे भरत गोगाव यांच्याशी बोललेलो आहे आणि रिपब्लिकन पक्षाला नक्की जागा दिल्या जातील असं त्यांनी मला सांगितलेलं आहे मला वाटतं की केंद्राने मदत दिलेली आहे तेराशे चौदाशे कोटी रुपये जे आहेत ते केंद्र सरकारने दिलेली आहे आणि राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत शेतकऱ्यांना मिळालेल्या अशा अनेक तक्रारी आहेत त्यामुळं सगळे अधिकाऱ्यांनी जे आहेत अधिकाऱ्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे त्याचबरोबर काय कार्पोरेटच्या रुग्णांना मदत केलेली आहे अनेक वर्तमानपत्राच्या हे रुग्णांनी आवाहन केल्यानंतर त्या ठिकाणी मदत झालेली आहे त्या मस्तीचा सुद्धा फायदा जो आहे हा फायदा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि कोकणामध्ये तर आता भात शेती जी आहे त्यानंतर पेची शेती आहे बाकी हॉर्टिकल्चर मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्याचाही अवकाळी पावसामुळे झालेला आहे त्यामुळे त्याचा लवकरात लवकर बंधना करून कोकणातल्या भात शेती शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशा पद्धतीने i